नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं आणि अ, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असं जुना आणि पारंपरिक ओरिजिनल हिंदकेसरी मैदान कोरेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे विविध भागातून आले नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसतील. थोडंसं जाणून घेऊया मैदानाबद्दल आणि कोणते कोणते नंदी या मैदानासाठी सज्ज झालेत ते पण बघूया मित्रांनो. उद्या गटाला, सेमीला आणि फायनलला देखील मित्रांनो काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटतील. तसेच मित्रांनो या मैदानात आपण जर बघायला गेलो तर एकूण एक्क्याऐंशी गट पळणार आहेत आणि मित्रांनो अ, काटाकीर लढते आपल्याला शंभर टक्केच बघायला मिळणार आहेत. तसंच मित्रांनो काही या मैदानाचे नियम आहेत. अजूनपर्यंत आपण काही मैदानांमध्ये बघत होतो की लॉबी टचला निकाल दिला जात होता, परंतु मित्रांनो या मैदानात लॉबी टचला निकाल नाही. तसेच मित्रांनो या मैदानात अ, गटाला जर अ, गाडीचा समान निकाल असला तर ती गाडी सेमीपात्र होईल, परंतु सेमीला जर मित्रांनो समान निकाल आला तर मित्रांनो दोन्ही मालकांनी संगम संगनमत करावं असं अ, कमिटीने सांगितलं आहे. तसेच मित्रांनो अ, गटाला अ, गटाला एकूण अ, नऊ प्रमाणे गट पळणार आहेत आणि सेमी पण मित्रांनो नऊनेच होणार आहे. त्याच्यामुळे चांगले आणि काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटतील. या मैदानात जे जे प्रेक्षक मित्रांनो अ, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात येतील त्यांना एवढीच विनंती आहे की मित्रांनो निकाल रेषेच्या पुढे उभे राहू नका, कारण अ, मोठे मोठे नंदी विविध भागातून लांबचा प्रवास करून मित्रांनो नंदी या मैदानात दाखल झालेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांमुळे मित्रांनो अ, नंदींना पळण्यामध्ये आ- अडथळा नको, हीच आपल्या चॅनल चॅनलमार्फत तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तसंच मित्रांनो आत्ता आपण बघूया कोणते कोणते नंदी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे या मैदानासाठी दाखल झालेत. मागच्या वर्षी या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची मानकरी ठरली होती ती जोडी स्वराज आणि लाडू मित्रांनो जबरदस्त जोडी पाळली होती गटाला, सेमीला आणि एक नवीन चेहरा मागच्या वर्षी या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला भेटला होता. यावर्षी बघूया कोणता टॉपचा नंदी अ, उज अ, टॉपचा नंदी एक नंबर करतोय की नवीन चेहरा करतोय. अ, कोणी जिंकला तरी आनंदच आहे. अ, सर्व नंदी आपल्या सारखेच आहेत. तसेच मित्रांनो आत्ता आपण बघूया या मैदानासाठी नक्की कोणते कोणते अ, नंदी येणार आहेत. मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे रुस्तम हिंद केसरी मायब्याला मित्रांनो दुखापत झाली आहे आणि मायब्याच्या पायाला प्लास्टरसुद्धा आहे. तर माय मायब्या मित्रांनो जवळजवळ एक दोन महिने आपल्या मैदानात दिसणार नाही. अ, त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा, मित्रांनो घरणिकीचा राजा जवळजवळ बरा झाला आहे आणि आपल्याला अजून तरी मित्रांनो राजा मैदानात दिसणार दिसला नाही, परंतु मित्रांनो उद्या मोठं मैदान आहे आणि राजा जवळजवळ राजाची रिकव्हरी झाली आहे, त्याच्यामुळे उद्याच्या मैदानात मित्रांनो राजा येऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बालमा, सातारा साताऱ्याच्या आणबान शान, साताऱ्याचा हरिण बालमासुद्धा मित्रांनो या मैदानात आपल्याला नक्कीच पलताना दिसेल. त्याच्यानंतर सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस देखील मित्रांनो या मैदानात येईल. आणि मित्रांनो अकराशे फूट पडला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो सुंदरचा पायरासुद्धा तात्याने टॉपचाच केला असेल आणि सुंदरसुद्धा मित्रांनो उद्याचं मैदान नक्कीच गाजवेल. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. जेव्हा बकासूरला दुखापत झाली होती त्याच्यानंतर मित्रांनो बकासूर कधी बारा होता ही प्रेक्षकांना आतुरता लागली होती. त्याच्यानंतर मित्रांनो दारवली मुळशी मैदानात बकासूर आला, कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळाला आणि बकासूरने एक नंबर देखील मित्रांनो केला त्या मैदानामध्ये. आणि त्याच्यानंतर मित्रांनो डायरेक्ट आता तीन चार दिवस मोहिल शेठ यांनी मोठं मैदान आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदान, त्याच्यामुळे बकासूरला आरामावरती ठेवून उद्याच्या मैदानासाठी मित्रांनो बकासूर सज्ज झाला आहे. खूप चर्चा चालू आहे की बकासूर उद्या घोटच्या छोट्या सर्जासोबत दिसेल. उद्या मित्रांनो मैदानातच समजेल. नक्कीच मामाने मित्र मामाने आणि मोहिल शेठ असतील टॉपचं नियोजन केलं असेल. त्याच्यानंतर मित्रांनो कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आपल्या सर्वांचा लाडका मथुरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मथुर आणि आदत किंग राजा ही जोडी पळेल अशी सुद्धा मित्रांनो अपडेट येईल. अपडेट आली आणि नक्कीच मित्रांनो ही जोडी पळली तर नक्कीच चांगला आणि टॉपचा स्पीड लागेल. आणि दादानी मित्रांनो आपला माहितीच आहे राहुलदा मोठ्या मैदानात मथुरचं टॉपचंच नियोजन करतात. बिंजोड असेल घाट असेल दोन्हीकडे मथुर टॉपलाच पळतो. त्याच्यानंतर पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. सर्जासुद्धा टॉप पायऱ्यातच येईल. त्याच्यानंतर मित्रांनो लखन छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाले. आणि लखन शंकरपटमधल्या मित्रांनो सेकंदमध्ये पळणाऱ्या महाराजसोबत मित्रांनो उद्या आपल्याला दिसेल असे अपडेट चालू आहे. बघूया उद्या मैदानातच समजेल. परंतु मित्रांनो खूप चर्चा चालू आहे की महाराज शंकरपटमध्ये मित्रांनो खूप चांगला नंदी पळतो, त्याच्यामुळे लखन आणि महाराज हे सुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि नक्कीच ही सुद्धा गाडी उद्या टॉपला पळेल. त्याच्यानंतर मित्रांनो मथुरा फार्मच्या मालक उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. अर्जुनसुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आणि त्याचासुद्धा पायरा टॉप टॉपचाच असेल. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. भुंगा असेल. त्याच्यानंतर मित्रांनो हेमंत शेठ फुलरे द्वारली यांचा हारण्यासुद्धा मित्रांनो या मैदानात येईल. आणि आपला माहितीच आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानसुद्धा गाजवलं होतं हारणे आणि घरणिकेच्या राजाने. आणि हिंदकेसरी मैदान आता पुन्हा एकदा आहे कोरेगावचं, त्याच्यामुळे हेमंत शेठ असतील त्यांनी नक्कीच टॉपचा पायरा केला असेल हारण्याचा. त्याच्यानंतर मित्रांनो अमित शेठ पाटील सुपणे यांची टिटवीसुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानात येऊ शकते. टिटवीला सुद्धा जबरदस्त मित्रांनो स्पीड आहे. बिंजोडला देखील टॉपला पळतो आणि तीन फेऱ्यात देखील मित्रांनो टॉपला पळतोय. टिटवी आणि मथुर मागे बिंजोडला जबरदस्त अशी गाडी पळाली होती, त्याच्यामुळे मित्रांनो तो सुद्धा पायरा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आकाश शेठ राऊत यांचं यांनी डोंगर या मित्रांनो मुंबईमध्ये उतरवला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो बिंजोडला आपला अजूनपर्यंत दिसला, परंतु उद्या koregaon hindkesari मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो डोंगरिया सुद्धा आपला उद्याच्या या koregaon hindkesari मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे.
अ, त्याच्यानंतर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या अ, ज्या मैदानात जातोय त्या मैदानात एक नंबर करतोय. आणि मित्रांनो अ, अजय शेठ जे मालक आहेत अ, चिक्याचे, ते टॉपचंच नियोजन कर अ, करतायत आणि त्यांना यशसुद्धा मिळतंय. चिक्या चांगली अशी साथ देतोय. मालक जसा पायरा करतायत मित्रांनो त्या पायऱ्यासोबत टॉपमध्ये पळतो आणि एक नंबर करतोय. त्याच्यामुळे मित्रांनो चिक्याचं सुद्धा मित्रांनो उद्या आपला टॉपचा पायरा बघायला मिळेल. त्याच्यानंतर जर मित्रांनो आपण बघायला गेलो तर अ, पुढील एक टॉपचा नंदी आता मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याची चर्चा खूप अ, खूप अ, चालू आहे असा मित्रांनो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट. मित्रांनो बुलेटसुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाले आहे आणि मित्रांनो बुलेटला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा मित्रांनो या मैदानात आपला शंभर टक्के दिसेल. टॉपचं नियोजन असेल मित्रांनो त्याचंसुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक अ, अ, तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे की विठ्ठलांचा तेजा उद्याच्या मैदानात पळणार का? तर मित्रांनो तेजा उद्या पळणार नाही आणि कारण मित्रांनो आज लोणंदचं मैदान आहे. एस टी सी लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. गट क्रमांक अठरामध्ये मित्रांनो तेजा पळाला आहे आणि तेजा मित्रांनो अ, गट क्रमांक अठरामध्ये मित्रांनो गटपाससुद्धा झाला आहे. खुला असा गटपास केला आहे. त्याच्या त्याचा पायरा होता तो मित्रांनो राजा, त्याने सुद्धा चांगली अशी साथ दिली आहे. गट क्रमांक अठरा जाऊन बघू शकता. त्याच्यामुळे मित्रांनो koregaon hindkesari मैदानात अ, उद्या तेजा आपला मला वाटते दिसणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो चालू सीझनमध्ये मैदाना गाजवणारा घोटचा छोटा सर्जा, अ, सर्जाला पण मित्रांनो दुखापत झाली होती, एक दोन महिने आरामावरती होता. त्याच्यानंतर मुंबई बिंजोडमध्ये मित्रांनो एक दोन शर्यती मित्रांनो चांगल्या अशा अंतराने जिंकल्या आहेत. अ, मागे मित्रांनो मथुरसोबत पण पळाला, जबरदस्त अशी जोडी पळाली आणि उद्याच्या मैदानासाठी घोटचा छोटा सर्जा देखील मित्रांनो अ, सज्ज झाला आहे. अ, असे मित्रांनो काही नामांकित नंदी आणि नवीन चेहरे आपल्याला उद्याच्या मैदानात दिसतील. स्वराजसुद्धा मित्रांनो अ, सध्या चालू सीझनमध्ये जो नंदी आहे तो सुद्धा टॉपला पळतोय, तो सुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानात शंभर टक्के आपला दिसेल. आणि विविध भागातून मित्रांनो नंदी आज कोरेगाव मैदानात आजच लांबचा प्रवास करून दाखल झाले आहेत. त्यांनासुद्धा अ, नवीन चेहरे असतील, नामांकित नंदी असतील, या सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. अ, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.